की मी आज कामं केलेले आहेत. प्लॉटची नोंदणी तर करायला टाकून दिलेलं आहे, म्हणजे लेआउट करायला टाकून दिलेलं आहे. आणि जाऊ मी सासरी. स्वराज, उद्या आप्पाला भेटायला जायचं ना बेटा? हां, हे बघा, आमचं खेळणं चालू आहे. उद्या आप्पा. चला, व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आणि हे आहे माझं कपाट, जे की तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे, परंतु हे कपाट आता माझं राहिलेलं नाही, कारण मी ते विकून दिलेलं आहे. त्यासोबतच माझ्या घरातलं हे फ्रीज जे मी नवीनच घेतले होतं, त्याचासुद्धा सौदा झालेला आहे. प्लॉटची नोंदणी झालेली आहे आणि मी निघालेली आहे सासरी.
गुड मॉर्निंग फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर हे आपलं घर. आधीचे ब्लॉग जर तुम्ही नवीन असाल ना, तर आधीचे ब्लॉग माझे याच घरातले आहेत. भरपूर लोक म्हणत होते, तुमचं घर दाखवा, घर दाखवा. तर हे आहे माझं घर. स्वराजच्या इथं ड्रॉइंग पण आहे. काही सामान आहे माझं इथं, काही नाही आहे. स्वराज तर अजून झोपलेलाच आहे. चला तर आज माझ्या मावशीकडे जायचं आहे मला, एका दोघांना भेटायचं आहे आणि उद्या निघायचं आहे, कारण उद्या संध्याकाळी जर निघाली तर संडेला मी पोहोचणार घरी आणि मंडेपासून स्वराजची स्कूल मग स्टार्ट होऊन जाणार. त्याचंही शाळेचं नुकसान होते बिचाऱ्याचं माझ्यामुळे. तर चला आता फ्रेश होऊया सगळ्यात अगोदर.
तुम्हाला माझे व्हिडिओ आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. तर आता सकाळ झाली होती आणि सकाळी सकाळी आईने माझ्यासाठी मस्तपैकी पालकाचे धपाटे आणि चटणी केली होती. आणि मला तुम्हाला माहीत आहे, काल मी एक काम केलं, म्हणजे सोनं वगैरे सोडून आणलेलं आहे अकोल्याला जाऊन. तर माझं काल एक काम झालं होतं आणि आजसुद्धा मला काम होतं. तर आज मला काय काम होतं? तर आज मला अर्जंटली म्हणजे माझ्या प्लॉटची नोंदणी टाकायची होती. कामगार विभागाचे जसे भांडे भेटले तसे मला आता कपाट भेटणार होते, त्याचे डॉक्युमेंट द्यायचे होते. त्याच्यानंतर तिसरं काम म्हणजे माझ्या भावाला भेटायला जायचं होतं, ज्याला रक्षाबंधनला दरवर्षी मी राखी बांधत असते. तर इथं सगळ्यात अगोदर आम्ही जेवण वगैरे करून घेतलेलं आहे आणि माझे डॉक्युमेंटचं जे काम होतं ते मी करून घेतलेलं आहे. खरंच गावाला गेलो की आईच्या हातची जेवणाची मजा खूप वेगळी असते. तर आईनं मस्तपैकी पापड वगैरे भाजले आणि नंतर मी माझ्या भावाला भेटायला निघालेली आहे. तर माझ्या कोणता भाऊ आहे ज्याला मी भेटायला निघालेली आहे? आता तुम्ही म्हणसा, तुझ्या भावाचे आणि तुझे तर भांडणं आहे, मग कोणत्या भावाकडे गेली तू? तर तुम्ही जे जुने सबस्क्रायबर्स असतील त्यांना माहिती आहे की माझ्या मावशीचा जो एक मुलगा आहे तो अपंग आहे, त्याला पायाने चालता येत नाही. परंतु दरवर्षी मी माझ्या सख्ख्या भावांनासुद्धा राखी बांधत नसते, परंतु या भावाला सगळ्यात अगोदर मी राखी बांधायला जात असते. कारण तो म्हणते, मी जर पायाने धड चांगला असतो तर कदाचित मी तुझ्या दरवाजेपर्यंत आलो असतो, परंतु त्याला येता येत नाही, तर दरवर्षी मीच जात होती. आणि तो आज रडत होता की आता तू पुण्याला गेली, आता मला राखी कोण बांधणार आहे? तर मी त्याला सांगितलं, माझ्याच्याने जर शक्य झालं तर नक्कीच मी येणार आहे. तर फायनली आम्ही जेवण वगैरे करून निघालेलो आहो. मावशीचं गाव काही जास्त दूर नाही आहे, म्हणजे 15 किलोमीटरच आहे, जास्त नाही आहे. तर आम्ही जेवण वगैरे करून निघालेलो आहो आणि मावशीच्या गावामध्ये पोहोचलेला.
खेडगाव असल्यामुळे इथं तुम्हाला बघू शकता कोंबड्या, बकऱ्या आणि हा एक ॲटो असते ज्याच्यात ना म्हणजे डेली रुटीनची भांडी वगैरे विकत किस्तीने देतात, म्हणजे हप्त्यावारी किंवा डेलीप्रमाणे असं काही त्यांचा हिशोब आहे. तर त्याची गाडी पण आलेली होती, तर ती गाडी वगैरे पाहत पाहत निसर्गाचा आनंद घेत फायनली मी आता निघालेली आहे आणि सासऱ्यांच्या भेटीला सुद्धा मी जाणार आहे, कारण त्यांनी माझं काही खराब केलं नाही, त्याच्यामुळे मी त्यांना भेटायला जाणार आहे.
येईन ना. चला फ्रेंड्स, तर आम्ही आलेलो होतो मावशीकडे.
त्याचा भात
रडत नाही तो, स्ट्रॉंग भाई आहे हो मेरा, स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे ना रे. मग
त्याचा
म्हणून तर त्याला सांगितलं की बा प्रॉमिस करत नाही, येणं झालं तर येईन, नाही नाही तर तुला फोन फोन करतोच मी. तर चला, मावशीचं घर हे बघा आता हे केलेलं आहे, काय म्हणतात त्याले?
लाईट बसव म्हणे, हिचे जन्माचे वरचे लाईट बसवले नाही मी.
बसवले काय?
बसवून नव्हती राहिली मी.
मग आता आता लग्न कर, मग लग्नात चांगले व्हिडिओ काढीन मी. बघा.
वरचे लाईट नाही, त्या घरात अंधार अंधार आहे म्हणे. ते राजाने म्हटलं बाबा ते बोंब.
पाय, मागच्या वेळेस चेहरा कसा काळा दिसत नाही माझ्या भिंतीमुळे, आता पाय माझ्या चेहऱ्यावर कसा ग्लो आला, असा बॅकग्राऊंडचा असर पडत असते.
मला म्हणत जाय म्हटलं की त्या घरात अंधार दिसते, लावून
बघा.
तर तुम्हाला माहिती आहे, आता मी पुण्याला राहत असल्यामुळे हे कपाट मी एवढ्या दूर नेऊ शकत नाही आणि हे कपाट माझ्या लग्नातलं कपाट आहे, त्याच्यामुळे मावशीला हे कपाट विकत देऊन दिलेलं आहे का, म्हणजे एकदम स्वस्त किमती, जास्त महाग नाही, काही नाही. तर घरी राहिल्यापेक्षा म्हटलं आईला म्हटलं एक एक वस्तू विकून दे, तर मावशीने ते कपाट घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि मावशीच्या घराचं सुद्धा आता काम वगैरे झालेलं आहे. आणि ह्या मावशीनं माझं भरपूर केलेलं आहे, त्याच्यामुळे या मावशीला मी भरपूर अशी मानतो. तर त्याच्यामुळे आता मुलाचं यावर्षी लग्न करायचं आहे, तर त्यांनी घराचं काम वगैरे करून घेतलेलं आहे, जे तुम्ही बघत आहे. हा तो भाऊ आहे जो अपंग आहे आणि त्याच्यामुळे तो आतुरतेने माझी वाट बघत असतो, कारण तो म्हणते मला चालता आलं असतं तर मी नक्कीच तुझ्यापर्यंत आलो असतो. तर नंतर मावशी मला सांगत होती की इकडला तिकडला शूट घेतला पण देवघराचा शूट घेतलाच नाही. तर फायनली मी तिकडे पण आलेली आहे, तुम्ही बघू शकता. मावशीचं खूप छान असं देवघर आहे, भांडी आहे, पितळेची भांडी आहे आणि स्वच्छता पण खूप ठेवते. आमच्या ऑल फॅमिलीमध्ये स्वच्छता भरपूर आवडते सर्वांना. आणि त्यासोबतच फ्रीजसुद्धा मावशीनेच घेतलेला आहे. तर हे सर्व शूट वगैरे घेतलेलं आहे. मस्तपैकी मावशीने माझ्यासाठी पापड कूट केलेलं होतं, जे मी घातलेलं आहे, दही खाल्लं आणि बाजारचा चिवडा पण खाल्लेला आहे. आणि आता फायनली सर्व आटपून चहा वगैरे घेऊन आम्ही निघालेलो आहो आकोटसाठी. आकोटसाठी निघाल्यानंतर आकोटमध्ये जसं पोचलो तर सगळ्यात अगोदर स्वराजला पाहिजे होतं नारळ पाणी आणि ॲपलसुद्धा खायचं आहे, कारण पुण्याला डेलीला त्याला फ्रूट खायची सवय आहे. तर म्हणत होता मम्मी मला ॲपल पण पाहिजे, तर त्याला नारळ पाणी दिलं, त्याला ॲपल दिलं. त्याच्यानंतर मी गेलेली आहे एका शॉपमध्ये, कारण मला ट्रॉली बॅग घ्यायची होती. तर ही तशी बॅग ना खूप 8,000 काहीतरी सांगत होते समथिंग, परंतु हे काहीतरी डिस्काउंटवर मिळालेली आहे, तर 2750 की 80 अशी काहीतरी रुपयाची झालेली आहे. तर ती बॅग घेऊन फायनली आता आम्ही घरी आलेले आहो. आणि ही बॅग बघा किती सुंदर आहे, सफारी कंपनीची आहे. मला परवडली की नाही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. ऑनलाईन पण मी बघितली होती, तेच मागणार होती, परंतु आता माझ्याकडे एवढा वेळ नव्हता, कारण की जी ट्रॉली बॅग मी घेऊन आली होती तर ती ट्रॉली बॅग तुटलेली आहे आणि सामान घेण्यासाठी काही नव्हतं म्हणून अर्जंटली घ्यावं लागलं. आणि तसं पण एवढ्या दूरचा प्रवास म्हटलं म्हणजे तिघांचे कपडे म्हटलं म्हणजे मोठी बॅग पाहिजेच होती. तर हा बॅग वगैरे आणणं झालेलं आहे. आणि इथल्या मोमोज आणि मंचुरियनची मजा खूप वेगळी आहे, म्हणजे आपल्या माहेरचं म्हणा काही म्हणा अस्तित्व खूप वेगळं असते. तर इथं मी फायनली मोमोज आणि मंचुरियन खायला आम्ही दोघं मायलेकं गेलेलो आहोत, तुम्ही बघू शकता. आणि स्वराजला मंचुरियन प्रचंड आवडतात आणि मोमोज पण आवडतात. मी काही जास्त देत नसते, एखाद्या वेळेसच देत असते. मग अकोटला आलो तर म्हटलं चला आलो तर खाऊन घ्या. तर इथं फायनली आम्ही मंचुरियन आणि मोमोज घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आणि मग मी ठरवलं की आता माझी सर्व कामं झालेली आहेत, उद्या मला काही काम नाही आहे, तर मी सासरी जाणार. चल बघा फ्रेंड्स, आम्ही आणलेली आहे आज ही बॅग. कितीची आणलेली आहे बघा. ती बॅग झालेली आहे खराब, म्हणून ही बॅग आणलेली आहे. बघू शकता, 5 वर्षाची वॅरंटी गॅरंटी आहे आणि खूप छान अशी बॅग घेतलेली आहे. महाग पडली की स्वस्त पडली बघा, 8350. ओके, ही बॅग घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आजचा माझा दिवस असा गेला. सेकंड डे माझ्या माहेरचा, की मी आज कामं केलेले आहेत. प्लॉटची नोंदणी तर करायला टाकून दिलेलं आहे, म्हणजे लेआउट करायला टाकून दिलेला आहे. आणि जसे आम्हाला मागं कामगार याच्यातले भांडे भेटले, तर आता कपाट भेटणार आहे, तर त्याचा पण अर्ज करून दिलेला आहे. आणि उद्या जाणार आहो मी सासरी. स्वराज, उद्या आप्पाला भेटायला जायचं ना बेटा?
हे बघ मी काय आणलं आहे.
हां, हे बघा आमचं खेळणं चालू आहे. उद्या आप्पाला भेटायला जायचं आहे ना बेटा?
हा.
चल बाय बाय कर सर्वांना.
बाय.
मी उद्या आप्पाला भेटायला जातो.
मी आप्पाला भेटायला जातो.
कारंजाला.
कारंजाला.
बाय.
बाय.
चला मग भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ बघत राहा.